जाऊ तसेच धर्मवीर संभाजी महाराज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षणाची ज्ञानगंगा तुमच्या आमच्या घरापर्यंत पोहोचणारे महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले तसेच साहित्यरत्न नानाभाऊ साठे अहिल्याबाई होळकर संत भगवान बाबा अशा या सर्व महापुरुषांना मी प्रथमता अभिवादन करतो आणि मी माझ्या प्रस्ताविकाला सुरुवात करतो आजच्या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले भाऊसाहेब पाटील अध्यापक विद्यालयाचे पाच प्राचार्य पत्रकार लेखनी सम्राट असे आमचे मार्गदर्शक आदरणीय प्राध्यापक डॉक्टर सौदागर सर तसेच या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून लाभलेले आमच्या विनंतीला मान देऊन इथं उपस्थित असलेले रणजितदादा आडसकर तसेच केस तालुक्याचे सर्व शाळांना शिस्त लावणारे आणि असे गट शिक्षण अधिकारी माननीय सन्माननीय बेडेकर साहेब तसेच आम्हाला सतत मार्गदर्शन करणारे केस केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय चौरे साहेब तसेच येथे जमलेले सर्व पत्रकार संस्थाचालक समाजसेवक गावातील सरपंच उपसरपंच पालक व सर्व निमंत्रित व सर्व प्रमुख पाहुणे आणि विद्यार्थी मित्रांनो आजचा हा कार्यक्रम हा विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या कलागुणांना कुठंतरी वाव मिळाला पाहिजे त्यांना कुठंतरी टेज उपलब्ध झाला पाहिजे या उद्देशानं हा कार्यक्रम ठेवलेला आहे आपण वर्षभरात अनेक स्पर्धा अनेक कार्यक्रम राबवत असतो त्या कार्यक्रमातून प्रत्येक प्रत्येक विद्यार्थी हा अभ्यासात हुशार असेल असं नाही प्रत्येक विद्यार्थी हा प्रत्येक विद्यार्थ्याच्या अंगामध्ये वेगवेगळ्या कला असतात फक्त शिक्षण देऊनच चालणार नाही तर विद्यार्थ्यांना सर्व गुण संपन्न बनवलं पाहिजे ते सर्व गुण संपन्न बनवण्यासाठी आपली शाळा सतत प्रयत्नशील असते त्यासाठी विविध प्रकारचे उपक्रम शाळा आयोजित करत असते तसाच हा एक उपक्रम आहे जे विद्यार्थ्याच्या अंगात असलेली कला सादरीकरण करण्यासाठी कुठंतरी त्याला तेज उपलब्ध व्हावं म्हणून हा केलेला एक छोटासा प्रयत्न आहे तसेच शाळेच्या प्रगतीचा जर विचार केला तर तुम्ही सर्व पालक पाहतच असता परंतु लहान मुलं तीन तीन वर्ष असेल चार वर्षापासून नर्सरीपासून मुलं आज मराठी वाचत आहेत पहिली दुसरी यू के जीपासून पासून मुलं इंग्रजी वाचन करत आहेत नर्सरीच्या मुलांचा तीन चार वर्षाची मुलं तीस दहा तीनशेपर्यंत पर्यंत इंग्रजीमधून पाडे म्हणत आहेत अशी प्रगती आहे अजूनही हळूहळू पुढे प्रयत्न चालूच आहेत विद्यार्थ्यांना कसे दे ज्ञान देता येईल त्याचा प्रयत्न सुरू आहे तसेच येणाऱ्या पासून आम्ही एक नवीन उपक्रम राबवत आहोत सर कारण आपण जर पाहिलं लातूर पॅटर्नला तर लातूर पॅटर्ननुसार एक पाचवी सहावीच्या विद्यार्थ्याला नीट चिंजीची तयारी करण्यासाठी क्लास आहे पाचवी सहावीच्या मुलांना त्याला फाउंडेशन क्लास म्हणून क्लास लावले जातात तसंच आम्ही पहिलीच्या वर्गापासून नवोदळीचा अभ्यासक्रम शिकवणार आहोत दररोज एक तास नवोदय या विषयासाठी देणार आहोत एक शिक्षक पेक्षा नवोदय विषयासाठी देणार आहोत मग तो विद्यार्थी पहिलीपासून नवोदयाची तयारी करणार आहे आणि तो पहिलीपासून पाच वर्ष जर नवोदयाची तयारी करत करत असेल तर पहिलीला नाही समजलं दुसरीला समजल दुसरीला नाही समजलं तिसरीला समजल तिसरीला नाही समजलं चौथी पाचवीला तर नक्कीच समजणार आहे त्यामुळं या नवदयाच्या तयारीमधून एका मध्ये शंभर विद्यार्थी असतील शंभर पैकी दहा वीस विद्यार्थी तर नवोदयला त्याच्या माध्यमातून लागतील म्हणून हा एक आम्ही नवीन उपक्रम येणाऱ्या जून पासून राबवायचा निर्णय घेतलेला आहे त्यामधून सर्व पालकांना अशी अपेक्षा करतो की त्यांनी हे आम्हाला सहकार्य करावं असं म्हणून की पहिलीच्या विद्यार्थ्याला कुठं पाचवीचा अभ्यासक्रम शिकवणं शक्य आहे का शक्य नाही पहिलीच्या विद्यार्थ्याला पाचवीचा अभ्यासक्रम झेपणार नाही आपला शालेय अभ्यासक्रम तर चालूच राहणार आहे परंतु न झेपणारा अभ्यासक्रम एक वेळेस कानावर पडल दुसऱ्या एक वेळेस कानावर पडले समजणार नाही पण तिसऱ्या वेळेस तो नक्कीच समजणार आहे म्हणून आम्ही पहिली पासून नवोदयाची तयारी नवोदयच नाही असेल ज्युनियर आय असेल अशा वेगवेगळ्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या स्पर्धा परीक्षेची तयारी आम्ही येणाऱ्या जू, जून पासून एक स्पेशल शिक्षक त्या स्पर्धा परीक्षेसाठी देऊन आम्ही तयारी करण्याचा प्रयत्न करणार आहोत म्हणून आपण सर्व पालकांनी त्यासाठी सहकार्य करावं असं मी विनंती करतो तसेच शाळेतील सर्व स्पर्धेमध्ये विद्यार्थी हे सहभागी असतात शाळेतून प्रत्येक वेळेस जयंती असल भाषण स्पर्धा असतील वेगवेगळ्या शाळे स्तरावर राबवलेले स्पर्धा असतील त्या स्पर्धेमध्ये स सर्व विद्यार्थी सहभागी असतात आणि त्यासाठी पालकही म्हणजे ज्यावेळी सूचना केलेल्या असतात त्यावेळेस पालकही त्यांना त्या पद्धतीनं मार्गदर्शन करून तयारी करून पाठवत असतात आपले विद्यार्थी सगळे सर्व सर ग्रामीण भागातले थोडेच विद्यार्थी मला शहरातले आहेत बाकी सर्व विद्यार्थी ग्रामीण भागातले ग्रामीण भागातले भागा विद्यार्थी असूनही पालक त्यांच्याकडून तयारी करून घेतात आणि समजा इथून कुठेही आपल्याला नवीन नवीन उपक्रम राबवण्यासाठी काही सूचना असतील यासाठी सर्व पालकांना विनंती करतो की आपण महिन्यातून एक वेळ शाळेची भेट देणं गरजेचं आहे आपला विद्यार्थी शाळेत जातोय तर नेमकं काय करतोय हे पण आपण सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे त्यासाठी सतत तुम्ही शाळेतून तुम महिन्यातून तुम एक वेळेस तरी शिक्षकाशी येऊन भेटलं पाहिजे संस्थाचालकाशी येऊन भेटलं पाहिजे आपला विद्यार्थी शिकतोय का अभ्यास करतोय का त्याची प्रगती कशी आहे किंवा काही गोष्टी तर असं असतंय की पा, पालकांकून काही गोष्टी हव्या असतात जसं की शैक्षणिक साहित्य असेल किंवा घरचा होमवर्क असेल या गोष्टी पालकांकून करून घेणं गरजेचं असतंय त्या गोष्टी काही उपलब्ध होत नाही त्या गोष्टी उपलब्ध होण्यासाठी काही पालकांचा सतत संपर्क होत नाही काही जणांचे मोबाईल बंद असतात त्यासाठी आपण जर महिन्यातून एक वेळेस आला तर नक्कीच त्या तुम्हाला सूचना दिल्या जातील तसेच शिक्षणाच्या बाबतीत मुलांचे लाड करू नका काही वेळेस काय आहे की सकाळ सकाळ आम्हाला मुलं पालकांचा कोणाच तरी फोन आलेला असतो की सर किंवा मॅडमली सांगितलं जात आहे की आज मुलांना अभ्यास केला नाही आजच्या दिवस त्याला माफ करा मग हे काय आहे ला, का की मुलाला सवय लागते आज जो पेज दिलेला असला की मग तो करत नाही मग दुसऱ्या दिवशी पण त्याला काय माहिती असतं भागून जाते मग जर तुम्ही जर त्याची असेच लाड करत राहिलात तर तो काय करणार आहे अभ्यास करणार नाही म्हणून त्याला अभ्यास केला नाही का त्याला संध्याकाळी थोडा एक वेळ तुम्हाला काम असते ती सर्व गोष्टी खऱ्या आहेत परंतु तुम्ही एक अर्धा ते एक तास वेळ काढून जर त्यांचा होमवर्क करून घेतला तर नक्कीच आपला विद्यार्थी प्रगतीकडे गेल्याशिवाय राहणार नाही आपण काय करतो कष्ट करतो पण कष्ट कोणासाठी करतो आपल्या मुलांसाठीच करतो ना आपण कमवून ठेवलेला जो पैसा आहे तो कोणासाठी देणार आहे आपल्या मुलांसाठीच मग जर मुलगा जर त्या पद्धतीने जर बनला नाही तर त्या कमवलेल्या पैशाची आपल्याला काहीच किंमत राहणार नाही म्हणून जो आपण विद्यार्थ्यांसाठी जो करतो जे आपल्या मुलासाठी करतोय त्या मुलाला शिकवण्यासाठी थोडं लक्ष दिलं पाहिजे तो विद्यार्थी शिकतोय का नाही घडतोय का नाही याकडे लक्ष दिलं पाहिजे आपलं नक्कीच जर लक्ष दिलं तर विद्यार्थी घडल त्या आपल्या मुलाला थोडं संघर्ष करू द्या संघर्ष केला तर नक्कीच तो विद्यार्थी आपला जे पाल्य आहे तो नक्कीच घडल्याशिवाय राहणार नाही एक तुम्हाला त्याचं उदाहरण सांगतो दगड रस्त्यात पडलेला असतोय दगड आणि दगड रस्त्यात पडल्याच्या नंतर ते आपल्याला ठेच लागून जातील पण त्याची किंमत नसते आपल्याला का तर तो दगड आहे आणि त्या दगडाची एखादी मूर्तीकाराने एखादी मूर्ती बनवली आणि ते जर मंदिरात ठेवली असली तर आपण त्याच्या पाया पडतो का तर त्या दगडाने काय केलेले त्याचे घाव सोसलेले घाव सोसून त्याची काय झालेली मूर्ती तयार झालेली म्हणून आपण त्याच्या काय करतो पाया पडतो आणि रस्त्यात पडलेल्या दगडाचा आपण पाया पडतो का नाही कारण त्यानं घाव सुचलेला नाही म्हणून आपल्या विद्यार्थ्याला कोण घाव सुसू द्या त्याला कष्ट करू द्या त्या ज्या जिम्मेदारी त्याला कळू द्या त्यावेळेस तो विद्यार्थी यशस्वी होणार आहे याच पालकांना काही नव्हत्या आणि आपण ही आपल्या मुलाकडं लक्ष देतात आपल्या विद्यार्थ्याचा पाया पक्का करण्यासाठी शालेय अभ्यासक्रमाबरोबरच बेसिक अभ्यासक्रम हे आम्ही शाळेमध्ये सतत घेतो या पद्धतीनं आपलं सर्व शाळेचं निविजन आहे आणि आपण हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी प्रमाणे याही वर्षी आयोजित केलेला आहे आणि तो यशस्वी पार पाडण्यासाठी आपण सहकार्य कराल त्याची अपेक्षा आणि जय जय धन्यवाद सर यानंतर पेट्रोल पंपाकडे विनंती करतो त्यांनी या बाल महोत्सवाला शुभेच्छा द्यायला आपण चिल्ड्रन पब्लिक प्रायमरी ईल्ड प्रायमरी स्कूल जमूनकडून हे सरला मी शुभेच्छा देतो यशस्वीपणे हे कार्यक्रम पार पडावं असेही शुभेच्छा देतो आणि सरला जे म्हणले ते खरं मुद्दा आहे कारण की पालकांसोबत विद्यार्थी हे वीस एकोणीस वीस तास असतो शाळेत हे चार पाच तास वाचतो कारण की पालकाचं बी लक्ष देणं हे काम आहे तेवढं सांगतो शुभेच्छा देतो समज धन्यवाद सर यानंतर या, या गट शिक्षणाधिकारी कार्यालयाचे कर्तव्य अध्यक्ष गट लक्ष्मणजी बेडसकर साहेबांना विनंती करतो त्यांनी या ठिकाणी बालसे मुकल्यांना पालकांना या ठिकाणी संबोधित करावं शुभेच्छा द्यावेत आदरणीय सर या इंग्रजी शाळेच्या कला विस्तार कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले रणजित भाय आता वेळ खूप झाला सर्व पत्रकार बंधू चालेल ना रामदासजी व्यासपीठावरील सर्व उपस्थित आणि समोरील सर्व पालक बंधू आणि बघितलं छोट्या इंग्लिश सोडच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचा कला अभिष्कार थोडा उशीर झालाय त्यांना कार्यक्रम घेण्यासाठी पण ठीक आहे काही अडचण नाही त्यांनी या विद्यार्थ्यांचा पालकांचा पूर्ण समाधान करण्यासाठी या इंग्रजी माध्यमाच्या शाळेमधून मा एक चांगल्या प्रकारचा स्टेज या ठिकाणी निर्माण करून दिलं पालकांचं पूर्ण समाधान आपल्या मुलांची प्रगती पाहून होत असतं ते या ठिकाणी त्यांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आता संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी बरेच त्यांचे मनोदय या ठिकाणी वाचून दाखविले चांगल्या प्रकारच्या कल्पनाही त्यांनी मांडल्या नवोदयासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आपला तालुका या बाबतीमध्ये बयाच माग आहे नवोदयाचा जो कोटा ठरवून दिला जातो आपल्याला त्याचा आपल्या तालुक्याचा क्रमांक बऱ्यापैकी पाठीमाग आहे आपण त्याला सगळ्यांनी मिळून हातभार लावला पाहिजे अशा प्रकारे तुमचं या ठिकाणी अभिनंदन प्रत्येक तिथून करतो पहिलीच्या वर्गापासून करण्याचे आपण ते पासून करू कारण विशिष्ट वयालाच काही क्षमता झेपत असतात की त्यांचं वय अवजोर होऊ द्यावं लागल त्यानंतर आपल्याला ते पूर्ण करावं लागेल अशा प्रकारचे जर क्रांतिकारी पावलं तुम्ही टाकले आणि पालकांनी त्याच्याकडे जास्तीचं लक्ष दिलं तर आपण सुद्धा या नवोदयचा कोटा असेल शिष्यवृत्तीचा कोटा असेल याच्यामध्ये कुठेही पाठीमागे राहणार नाही अशा ना, प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो तुमच्या या शाळेच्या कार्यक्रमाला प्रशासनाच्या वतीनं मी या ठिकाणी शुभेच्छा देतो बराच वेळ झाला आहे आता आपली भाषणं नाहीत ऐकायची यांना मुलांचा कार्यक्रम पाहायचा अशी त्यांची मानसिकता ओळखून मी माझ्या या ठिकाणी चार स्कूल या शाळेचा बाल महोत्सव या कार्यक्रमाचे अध्यक्ष रणजित भाई आळसकर साहेब आमचे शिक्षण अधिकारी मार्गदर्शक आदरणीय बेडसकर साहेब आणि सौदागर सर उपस्थित सर्व पत्रकार बंधू सर्व पालक विद्यार्थी आत्ता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कार्यक्रमाला खूप वेळ झालेला आहे पालकांची कार्यक्रम आपल्या मुलांचा कार्यक्रम पाहावा ही अपेक्षा आहे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गिरमकरनी हा महोत्सव घेतलेला आहे त्यांचा शाळेच्या कुठल्याही उपक्रमामध्ये एक चांगलं पाऊल असतं प्रयत्न असतो आणि त्या प्रयत्नामध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे सांग साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पालकांनाही आपल्या मुलाकडं या स्पर्धेच्या काळात हा डिजिटल काळ आहे आता पूर्वीचा काळ आपण ज्यावेळी शाळेत तसा काळात राहिलेला नाही तर ही नवीन पिढी आहे आणि मोबाईलच्या माध्यमातून जगाच्या कानेकोपऱ्यात अगदी काही क्षणामध्ये विद्यार्थी आपल्यापेक्षा लवकर जाऊन येतात अशा मुलांना त्यांच्या अंगातील कलागुणांना हिरून पालक आणि शिक्षक दोघांनी मिळून आपला बाल्य आपला विद्यार्थी कोणत्या दिशेनं जाऊ शकतो याच्या अंगात कोणते कलागुण आहेत आणि त्या कलागुणाला आपण नक्कीच जबाब दिला पाहिजे कारण सध्याच्या काळामध्ये सरकारी नोकऱ्या आता जवळपास संपुष्टात आलेल्या आहेत आपण कौशल्य विकासाकडे उद्योगधंद्याकडे त्याला आपण वळवलं पाहिजे त्याच्या अंगातले कलागुण हेरून त्या दिशेनं आपण पाऊल उचललं पाहिजे आपण तो निश्चित कराल शाळेच्या त्या दिशेने आपल्या मुलांना नक्की तिशा दर्शक मार्गदर्शक म्हणून काम करेल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि या बालमहोत्सवाला सर्व केंद्राच्या वतीनं ग्राम सरला त्यांच्या सर्व टीमला शुभेच्छा देता देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र खरं तर आपल्यासाठी आपल्या मुलांसाठी सरांनी सांगितल्या पद्धतीने की केवळ आणि केवळ अभ्यासाने किंवा केवळ आणि केवळ के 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 एकाच मार्गाने विद्यार्थ्याला जाऊन चालणार नाही तर त्याचा सर्वांगीण विकास होण्यासाठी ही शाळांनी याची पावलं उचलणं आवश्यक आहे सरांनी सांगितलं नवीन शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा या गोष्टी अंतर्भूत करण्यात आलेल्या त्याला व्यवसायाकडे आहे त्याच पद्धतीने ज्या कलागुणांना त्याच्यातून वाव देण्यासाठी आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे प्रत्येक वर्षी या दोन विद्यार्थी घडत असतात कारण काहीला चांगलं गायन करता येतं काहींना चांगलं बोलता येतं काहीला चांगला अभिनय करता येतो काहीला चांगलं नृत्य करता येतं हे ओळखवून होऊन त्यांना त्याची संधी देऊन त्यांच्यासाठी हे विचारपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे विशेष म्हणजे अशाच मंचावरून मोठे कलाकार घडत असतात ज्यामध्ये आपण बघत आहोत मराठी चित्रपट सृष्टीमध्ये बघा किंवा हिंदीमध्ये बघा मकरंदा नागपुरेसारखे कलाकार आहेत आणि त्यांचे नाव बोलले जितेंद्र जोशी आहे किंवा अन्य आणि विद्यार्थी असून येतील आपल्याला मला वाटतं आपण ही जी सुरुवात केलेली आहे अजून आपण प्रतिवर्षी घेतो कारण दुसरी बाजू बी समजून घेणं आवश्यक आहे सर तसं म्हणले की पहिलीच्या विद्यार्थ्यांना एवढा बोल त्यांना का टाकू मी सुद्धा त्या मताशी सहमत आहे स्पर्धा प्रचंड मोठी आहे पण त्याचं बालपण हलवून चाललंय याच्यामध्ये ही दुसरी बाजू आपण समजून घ्यावी लागेल कारण त्याचं जगणं राहून जात आहे अगदी लहान लहान पोटपासनामध्ये जर एवढा प्रचंड वजा टाकतो तर हा उत्सव ते वजा हक्क करण्यासाठी आहे चला आपल्याला याच्यात आहे याच्यातून खेळायचं आहे याच्यातून आहे आनंद घ्यायचा आहे यासाठी तुझा हा उपक्रम महत्वाचा आहे आणि याच्यातून चांगल्या पद्धतीने ते विद्यार्थी घडणार आहेत सरांनी सांगितल्या पद्धतीने इंग्रजी माध्यमांच्या ज्या शाळा जी सिधी आहे त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचं प्रशिक्षणसुद्धा तुमच्या वैयक्तिकमध्ये घेऊन तुम्ही विद्यार्थ्यांना वेगळ्या पद्धतीने कसं घडवायचं ज्या पद्धतीने तुम्ही पावलं उचलत आहात ते अभिनंदनीय आहे या तुमच्या उपक्रमासाठी मनपूर्वक शुभेच्छा शेवटची एक महत्त्वाची विनंती आहे सगळ्यांना पण कारण आमचं भाषण ऐकायला कोणी सांभायची आवश्यकता नव्हती त्यामुळे तुम्ही सगळ्यात महत्वाचे तुम्ही सत्यराम आम्ही इकडे बसून काय करायचं होतं त्यामुळं तुमचं मनापासून धन्यवाद आणि आता मुलांच्या नृत्याच्या डांगच्या आणि याच्यामध्ये मी आता अजिबात अडथळा आणत नाही तर आजच्या कार्यक्रमाचा अध्यक्ष समारोप होऊन लगेचच हे अंतर कमी करून आपण मुख्य कार्यक्रमाकडे जाणार आहोत त्या गाण्यासाठी या कार्यक्रमासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि पुढील सूत्र मी निवेदकाकडे सोपून आजच्या कार्यक्रमाचा अध्यक्ष समारोप जाण्याचं जाहीर करतो धन्यवाद धन्यवाद सर